शेतकरी बंधूंनो, 2 wheeler motorcycle bike trolley तर रिव्हर्स फॉरवर्ड आणि reverse forward plus hydraulic dumping असं स्वस्तात मस्त टू व्हीलरला मोटरसायकल बाईक ट्रॉली आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता. तर 5 बाय 4 फुटाची याची जी आहे ती साईज असते. पाय आहे का ना, पाय खाली टेकवायचं नाही, तुम्ही काय पडत नाहीत, काही झालं तरी पाय बिंदास वर घेऊन बसायचं, फक्त हँडल तुम्हाला धरावं लागतो व्यवस्थित. कसं गेलं तरी पडत नाही तुम्ही, मोकळा धरा निवांत एकदम. तर जे काही आपले शेतकरी बांधव असतील, दूध उत्पादक शेतकरी, पालेभाज्या उत्पादक, फळबाग उत्पादक, सर्वांसाठीच उपयुक्त असे two wheeler motorcycle bike trolley. तर त्याची जी बेस बॉडी आहे ती बेस बॉडी आपण या ठिकाणी बनवली आणि याच्यानंतर आपण त्याच्यावर चासी करतो. तर बेसिक बॉडी बनवल्यानंतर आपण त्याची एकदा टेस्टिंग घेतो आणि त्याच्यानंतर वरची जी बॉडी ती आपण त्याच्यावरती ठेवतोय. तर समोर डबल शॉक अप्सर आहेत, खाली तुम्हाला पाट येतं, रिव्हर्स फॉरवर्ड गिअर बॉक्स आहे, डिफरन्शियल गिअर बॉक्स पाठीमागं वापरला आणि चेनच्या ऐवजी डायरेक्ट शाफ्ट असल्यामुळं लोड भरपूर घेऊन चालते. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा. हे तुम्ही पडत नाहीत, फक्त पाय खाली टेकवायचं नाही कुठलाच, मग ते डोक्यातनं काढून टाकायचं थोडं. सुरुवातीला काय होतं, माणूस बसलं की पाय टेकवायला जातं, आपलं रेग्युलर जशी गाडी चालवत तशी, कसं कसं झालं तरी पडत नाही. तर दोन्ही चांगलं चालेल तुम्हाला. थोडं कसं 2-3 दिवस तुम्ही स्वतः चालवलं ना थोडं जजमेंटल होतं ते. त्याला काय रेग्युलर तुम्हाला इथं काय आहे, हे गाडीचं तुम्हाला जेवढं स्पीड पाहिजे तेवढं रेग्युलर गिअर टाकायचे, 1 2 3 4, आणि हे रिव्हर्स फॉरवर्डचा एक्स्ट्रा गिअर आहे तुम्हाला. सुरुवातीला पहिल्या दुसऱ्यावर चालवा म्हणजे तुम्हाला जजमेंट चांगलं येईल. तर शेतीच्या सर्वच प्रकारच्या वाहतुकीच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकताय. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. आणि तुम्हाला जर अशी गाडी बनवायची असेल तर कोणत्याही कंपनीच्या कोणत्याही मॉडेलला नव्या जुन्या आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर साधारणतः 1 टनापर्यंत लोड घेऊन चालते. अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधू शकतो, 9699100225.
क्या कीमत है इसकी?
हां,
ते नाही येऊ राहिले आपल्या बरोबर. नाही, त्यांना इथं याला पोराचं ऑपरेशन आहे, दवाखान्यात ॲडमिट.
लावलं नाहीत का? आवळून घे की तिथं नट आवळून घे. हां हां, नट आवळून घे आणि खाली लावून ते आता वरची बॉडी ह्याच्यावर ठेवून घ्या. ते पलीकडे जे बनवली ती बॉडी ह्याचीच आहे, एकदम पलीकडे आहे ते. हां, चावी चालू कर घे. तर तुम्हाला जर अशी गाडी बनवायची असेल तर आमचा जो नंबर आहे 9699100225 या नंबरला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळवू शकता. 5 बाय 4 फुटाची याची साईज आहे, रिव्हर्स फॉरवर्ड करता येते. त्याच्यामध्ये दोन मॉडेल आहे, एक रिव्हर्स फॉरवर्ड आणि एक हायड्रोलिक डम्पिंग आहे. तुम्हाला जे मॉडेल पाहिजे ते मॉडेल तुम्ही बनवून घेऊ शकता. तर दूध उत्पादक शेतकरी बांधवांना चारा ने आण करायचा असेल, दूध डेअरीला घालायचं असेल, पालेभाज्या उत्पादक असतील, फळभाज्या उत्पादक शेतकरी असतील, त्यांना आपला माल शेतातून घरी आणायचा किंवा मार्केटला घेऊन जायचा आहे. तसेच panipuri stall, vada pav stall, Chinese stall, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा शेतकरी बांधवांना शेतात खतं बी बियाणं न्यायचेत, मजूर न्यायचेत, आणायचेत, सर्व प्रकारच्या कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. तर अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधा आणि प्रत्यक्ष डेमोसाठी Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या सर्वच आधुनिक कृषी यंत्रांचा लाईव्ह डेमो वगैरे या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यामध्ये चेन कल्टिवेटर असतील, power weeder, power tiller, chaff cutter, कांदा निवडणी यंत्र, सर्वच आधुनिक कृषी यंत्र आपल्याकडे आहेत. हे ऑटोमॅटिक कांदा निवडणी यंत्र आहे. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान. आपला अल्टरनेटिव्ह नंबर जर बघितला तर या नंबरला पण तुम्ही संपर्क करू शकता. 9561267225, 9561267225, Indian agro industries Chakan Pune. धन्यवाद. जय जवान, जय किसान.